कल्याण येथील दुर्गाडी किल्ल्यावर हिंदू व मुस्लिम या दोन्ही समाजाची धार्मिक स्थळे असून दोघांनीही आपले हक्क सांगितले आहेत. बकरी ईद निमित्त दोन धर्मांमध्ये कोणत्याही वाद होऊ नये यासाठी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सकाळी मुस्लिम बांधव नमाज पठण करत असताना पोलिसांकडून हिंदू बांधवांना सकाळी दुर्गाडी किल्ल्यावर आरती व घंटानाद करिता प्रवेश बंदी केली जाते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार ही बंदी झुगारण्यासाठी धर्मवीर आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली 1986 सालापासून शिवसेनेने घंटानाद आंदोलन सुरू केले. तेव्हापासून दरवर्षी बकरी ईद निमित्त कल्याणमध्ये शिवसैनिक घंटानाद आंदोलन करतात. शिवसेनेत फूट पडल्यानंतर गेल्या वर्षी शिवसेना शिंदे गट व शिवसेना ठाकरे गट दोघांनी वेगवेगळे आंदोलन याच ठिकाणी केली होती. लाल चौकी परिसरात आंदोलकांना अडवले जातात, त्यानंतर या ठिकाणी आरती केली जाते. यंदा देखील शिवसेनेच्या शिंदे गट व ठाकरे गटाने काही कालावधीच्या अंतराने स्वतंत्र आंदोलने केली. यावेळी दोन्ही गटाच्या नेत्यांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले. सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास शिवसेना शिंदे गटाचे आमदार विश्वनाथ भोईर, जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, शहर प्रमुख रवी पाटील, महेश गायकवाड यांच्यासह शेकडो पदाधिकारी कार्यकर्ते कल्याण पश्चिमकडील टिळक चौक येथे दाखल झाले. याचवेळी ठाकरे गटाचे शहर प्रमुख सचिन बासरे यांच्यासह ठाकरे गटाचे शेकडो कार्यकर्ते टिळक चौकात दाखल झाले. शिवसेना शिंदे गटाचे नेत्यांचे भाषण सुरू होताच ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी शिंदे व ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. पोलिसांनी वेळीच मध्यस्थी करत हा वाद मिटवला. त्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते दुर्गाडी किल्ल्याच्या दिशेने रवाना झाले. त्यांना लाल चौकी इथेच रोखण्यात आले. लाल चौकी परिसरात त्यांनी बॅरिकेड तोडत दुर्गाडी किल्ल्याकडे जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांना रोखले. यावेळी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत मंदिर सुरू करण्याची मागणी केली व लाल चौकी परिसरात आरती केली. त्यानंतर शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. शिवसेना शिंदे गटाचे आंदोलन संपताच ठाकरे गटाचे कार्यकर्ते देखील त्यांच्या पाठोपाठच लाल चौकी परिसरात दाखल झाले. यावेळी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी सरकार विरोधात घोषणाबाजी करत घंटानाद आंदोलन केले, मंदिर सुरू करण्याची मागणी केली. यावेळी शहर प्रमुख सचिन बासरे, जिल्हा प्रमुख अल्पेश भोईर, जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, जिल्हा समन्वयक हर्षवर्धन पालांडे, युवा सेना अधिकारी साहिल साठे, पंकज माने, ग्राहक संरक्षण कक्षाचे प्रथमेश पुण्यार्थीसह शेकडो पदाधिकारी कार्यकर्ते सरकार विरोधात घोषणा करत निषेध नोंदविला. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते विजय साळवी यांनी सरकारच्या प्रशासनाचा व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा निषेध नोंदवला. आंदोलनानंतर पोलिसांनी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना देखील ताब्यात घेतले.
बकरी ईदच्या दिवशी दुर्गाडी किल्ल्यावरती प्रवेश बंदी आणि घंटानाद करून दिला जात नाही. निश्चितपणे हे आंदोलन वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने सुरू झालेलं आहे, पण त्यापूर्वी स्वतः बाळासाहेबांनी बंदी हुकूम मोडून या देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि हीच परंपरा दिघे साहेबांनी पुढे सुरू ठेवली आणि त्यानंतर आता एकनाथजी शिंदे साहेब यांनी हे आंदोलन सातत्याने गेले 20 वर्ष सुरू ठेवलेलं आहे आणि निश्चितपणे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही चालू ठेवणार आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला कोणत्याही दिवशी बंदी असता कामा नये आणि दर्शन करायला मिळालंच पाहिजे, तो आमचा हिंदूंचा हक्क आहे. आणि या बाबतीमध्ये जी काही न्यायालयीन लढाई चालू आहे ती लढाई आम्ही लढत आहोत. कल्याणच्या कोर्टामध्ये केस आहे, ठाण्याच्या कोर्टामध्ये आहे, हायकोर्टामध्ये केस आहे. या बाबतीमध्ये कायदेशीर लढाई लढत आहोत. निश्चितपणे सरकारचा या बाबतीमध्ये पाठिंबा आहे, परंतु न्यायालयीन लढाई ही लढावीच लागते. न्याय हा सगळ्यांना सारखा असतो. ज्याप्रमाणे राम मंदिर झाले त्याचप्रमाणे निश्चितपणे दुर्गाडी आणि मलंगगडासाठी न्याय आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही. जे हिरव्या झेंड्याखाली दाड्या कुरवळतात त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये पवित्र भगवा झेंडा घेऊन आंदोलन करण्याचा हक्क नाही. त्यांचा आम्ही निश्चित निषेध करतो आणि हिंदूंच्या
जय छत्रपती शिवाजी महाराज की.
हे आंदोलन 1982 पासून सुरू आहे. जेव्हापासून प्रशासनाने नमाजाच्या वेळी मंदिर बंद ठेवण्याचा निर्णय घेऊन एक परिपत्रक काढलं की मंदिर बंद ठेवायचं त्या काळात, त्या अर्ध्या तासाच्या पिरियडमध्ये, तेव्हापासून धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हे आंदोलन सुरू केलं. हे आंदोलन प्रतिकात्मक आंदोलन आहे की त्यावेळेला हिंदू दर्शनासाठी येतात आणि पोलीस प्रशासन त्याला बंदी घालतं. यासाठी हे आंदोलन केलं जातं की आम्ही दर्शनाला येतो पण आमचा जो घटनेने जो आम्हाला अधिकार दिलेला आहे देवदर्शन किंवा मंदिरमध्ये जाण्याचा, तो हिरावून घेतला जातो आणि घटनेची पायमल्ली केली जाते. दुर्दैव हे आहे की हे आंदोलन अनेक वर्ष सुरू आहे. दिघे साहेबांची इच्छा होती की हे मंदिर उघडं राहिलं पाहिजे आणि ज्या वेळेला मी नवरात्राचा अध्यक्ष होतो तेव्हा त्या काळात ही बकरी ईद नवरात्र उत्सवात आली आणि त्यावेळेला आम्ही प्रशासनाला सहकार्य केलं आणि दोन्ही गोष्टी झाल्या, नमाज पण झाला आणि मंदिर दर्शन पण झालं लोकांचं. तर तशा पद्धतीने सुरू व्हावं. दिघे साहेबांची इच्छा होती की हा बंदी हुकूम रद्द व्हावा, परंतु आज कायच झालं नाही. आणि दुर्दैव हे आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या आंदोलनाचं नेतृत्व करत होते, जे कित्येक वर्ष या आंदोलनाचं नेतृत्व करत होते ते आज मुख्यमंत्री आहे आणि मुख्यमंत्र्यांच्याच प्रशासनाने परत मंदिर बंद करण्याचा निर्णय घेतला, परिपत्रक काढलं. हे अतिशय दुर्दैव आहे. हे डुप्लिकेट हिंदुत्ववादी सरकार आहे असं आमचं स्पष्ट मत आहे आणि ह्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. जे मंदिर बंद ठेवतात त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. हे आंदोलन मुस्लिमांविरुद्ध नाही आहे, प्रशासनाविरुद्ध आहे. प्रशासन मंदिर बंद ठेवतं, आमचा हिंदुत्वाचा घटनेने दिलेला देवदर्शनाचा अधिकार हिरावून घेतं, त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन आहे. आणि दुर्दैवामध्ये हे स्वतः हिंदुत्ववादी समजतात, जे उद्धवजी बोलतात हिंदुत्व सोडलं आणि हे हिंदुत्ववादी समजतात, ते स्वतः मंदिर बंद करतात. याचा आम्ही जाहीर निषेध करतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि यांच्याच पक्षाचे लोक इथे आंदोलनाला येतात, हे अतिशय दुर्दैव आहे. हे अतिशय दुर्दैव आहे. खेदानी सांगावं असं वाटतं की स्वतःच्या मुख्यमंत्र्यांकडनं परिपत्रकाचा आदेश रद्द करू शकत नाही, ते प्रशासनाचं काम काय, अंकुश काय ठेवणार?
तर पण महाविकास आघाडीमध्ये असताना आता सर्व समावेशक तुमची भूमिका आहे, तरी सुद्धा तुम्ही बकरी ईदच्या दिवशी या आंदोलनाला, या सगळ्या याच्याला विरोध करताय, काय कारण?
हा दुर्दैव आहे. दर्शन करून म्हणजे
म्हणजे महाविकास आघाडीत असताना तुम्ही सर्वसमावेशक भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतलेली असताना.
हा सर्वसमावेशक हिंदुत्व, आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाहीये. हिंदुत्व आम्ही कट्टर हिंदुत्ववादीच आहोत. त्यांनी आम्हाला सपोर्ट केला उद्धवजींचं, हे हिंदुत्व ब्रॉड आहे. मी आधी सांगितलं, आम्ही मुस्लिमांविरुद्ध हे आंदोलन करत नाहीये, प्रशासनाविरुद्ध आंदोलन आहे. मुस्लिमांच्या नमाजाच्या वेळेस त्यांचा आम्ही आदर करतो, पण मंदिर बंद करण्याचा काय अधिकार आहे? जेव्हा मी अध्यक्ष होतो आम्ही दोन्ही सुरू ठेवलं, मंदिराचं दर्शन पण झालं आणि नमाज पण झाले. उलट नमाजाच्या वेळेस आम्ही त्यांना गुलाबाची फुलं पण वाटली. मग सर्वसमावेशक उद्धवजींची सेना आहेच ऑलरेडी, आम्ही त्यांचा निषेध करत नाही, आम्ही प्रशासनाचा निषेध करतोय आणि मुख्यमंत्र्यांचा निषेध करतोय.